नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, अतिशय महत्त्वाचे 15 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि पहिला प्रश्न आहे, क्रियापद ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत हास्य, हसा, फसवणूक, हसरा. आणि यामधील तुम्हाला क्रियापद ओळखायचे आहे आणि ते आहे हसा. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे, तद्भव नसलेला शब्द ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत कान, कारागार, नाक, कोड. विद्यार्थ्यांनो, यामधील तुम्हाला तद्भव नसलेला शब्द ओळखायचा आहे आणि बरोबर उत्तर आहे कारागार. पुढील प्रश्न आहे, पुढील शब्दातून तत्सम नसलेला शब्द ओळखा आणि त्याचे पर्याय आहेत समर्पक, समर्पण, गप्पांगण, रणांगण. आणि बरोबर उत्तर आहे गप्पांगण. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूप महत्त्वाचे आणि IMP question आहेत. चौथा प्रश्न आहे, मराठी प्रत्यय ओळखा आणि पर्याय आहेत कर, कार, आळू, हर. आणि मराठी प्रत्यय ओळखायचा आहे आणि बरोबर उत्तर आहे आळू. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे, परी हा उपसर्ग पुढीलपैकी कोणत्या शब्दाला चालेल? आणि पर्याय आहेत मूर्ती, राज्य, पर्वत, पत्रक. आणि परी हा उपसर्ग कोणत्या शब्दाला चालेल? तर पत्रक. उत्तर आहे पत्रक. पुढील प्रश्न आहे, संस्कृत भाषेतील उपसर्ग ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत हर, यथा, बे, दर. संस्कृत भाषेतील उपसर्ग ओळखायचा आहे आणि बरोबर उत्तर आहे यथा. पुढील प्रश्नाकडे वळूयात. विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखा. पर्याय आहेत मुक्त, बद्ध, गुप्त, प्रकट, विज्ञान, सज्ञान, ज्ञान, अज्ञान. उत्तर आहे विज्ञान, सज्ञान. प्रश्न नीट वाचत चला म्हणजे उत्तर चुकणार नाही. आठवा प्रश्न आहे, कुसुम या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत विहंग, पुष्प, खग, पंक. आणि बरोबर उत्तर आहे पुष्प. कुसुम म्हणजेच पुष्प. पुढील प्रश्न आहे, पुढील शब्दांमधून समानार्थी नसलेला शब्द ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत अग्नी, पावक, वाहक, अनल. आणि यामधून तुम्हाला समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे आणि बरोबर उत्तर आहे वाहक. पुढील प्रश्न आहे, कर्तरी प्रयोग ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत समाजाने नेहमीच सुधारकांना पाण्यात पाहिले, मी कधी कुमार्गाला जाणार नाही, लोकांनी दरोडेखोरांना पकडून चोप दिला, सर्वांनी झाडाखाली सतरंजा अंथरल्या. आणि बरोबर उत्तर आहे मी कधी कुमार्गाला जाणार नाही. पुढील प्रश्न आहे, भावे प्रयोग नसलेले वाक्य ओळखा. पर्याय आहेत तिने बाहुली उंच उडवून झेलली, आम्हाला खोटे बोललेले आवडत नाही, मुलांनी कित्येक दिवस झाडाकडे बघितले नाही, रूपवानांनी कोणाला दिसण्यावरून चिडवू नये. आणि बरोबर उत्तर आहे तिने बाहुली उंच उडवून झेलली. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता शब्द तद्भव नाही? आणि पर्याय आहेत सासू, भाऊ, चाक, धातू. आणि यातील तद्भव नसलेला शब्द ओळखायचा आहे आणि बरोबर उत्तर आहे धातू. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे, शांत या शब्दाला समानार्थी शब्द ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत नीरव, निखळ, निर्मळ आणि निव्वळ. विद्यार्थ्यांनो, शांत या शब्दाला समानार्थी शब्द ओळखायचा आहे आणि उत्तर आहे नीरव. शांत म्हणजेच नीरव. पुढील प्रश्न आहे, इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. पर्याय आहेत मुबलक पाणी उपलब्ध असणे, दोन्हीकडून सारख्या अडचणीत सापडणे, एका वेळी दोन सुसंधी मिळणे, एखाद्या गावी नदी नसणे. आणि बरोबर उत्तर आहे दोन्हीकडून सारख्याच अडचणीत सापडणे, म्हणजे इकडे आड तिकडे विहीर. पुढील क्रियापद रूपांमधून चुकीचे रूप ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत जा, जाईन, जायचे आहे, जावल. आणि यातील चुकीचे रूप ओळखायचे आहे आणि उत्तर आहे जावल. धन्यवाद. विद्यार्थ्यांनो, नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला मराठी व्याकरणासंबंधित आपण जे व्हिडिओ टाकतो ते आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.